तू मला ज्ञान शिकू नको, तू मला शहाणपणा शिकू नको, तू माझं डोकं आऊट करू नको. तू तुझं नीट, तू तुझं संसार पाणी, तुझं नवरा मुलं बाळं बघ. मग मला माझं मुलं बाळं कशी बघायची काय ते मला चांगलं जमतं. तू मला तुझं ज्ञान शिकवू नको. आणि तू नवीन वर्षाच्या दिवशी सणासुदीच्या दिवशी, आता सणसूद आहे तर तुला तेवढंच जोर येईन, तर सणासुदीच्या दिवशी ह्याच्या दिवशी तू माझ्या मागं किटकिट लावू नको बाई. आणि तू माझा काहीच बोलू नको, तू तुझं गप बघ, नाहीतर उगं तमाशा होईल. तुला मी इज्जतीत प्रेमाने सांगते. तू लाईव्हला आणि माझं ह्याचं बोलायचं कारण काय आहे की काल रात्री मी बारा साडेबारा वाजता लाईव्हला आले होते आणि लाईव्हला येऊन एक अर्धा तासाच्या वर टाईम गेला होता, तेव्हा ती माझ्या लाईव्हला आली होती. लाईव्हला आली मग तिने कमेंट काय करायची ग गरज आहे. मी काय म्हटलं की माझ्या बहिणीने नाही का, म्हणजे तिला मी ना शिवी दिली नाही बरं का, मी फक्त लाईव्हला आले होते ते आणि माझं माझंच बोलले, क जसे कमेंट आले तसे त्यांना रिप्लाय वगैरे केला. तिचा एक व्हिडिओ तिला मी म्हटलं माझ्या बहिणीने चाड्या सांगितल्या असं तसं, तर मम्मीला हे ते, तर आ माझ्या यूट्यूबवर लाईव्हला पण आले ते यूट्यूबर आहेत, त्यांना पण माहिती मी काही खोटं वगैरे बोलणार नाही. तर मला काय बोलली ती की का नालायक, माझं नाव का घेते असं तसं. मग तू तुला लाज वाटते का गं की तू लाईव्हला येऊन कोणा तू माझ्या लाईव्हला येऊन मला शिकवते शहाणपणा? आ अगं लाईव्हला लोकं असतात ते समोर तरी तू नीट म्हणजे व्हिडिओ बनवते ते ते वेगळं राहिलं, पण लाईव्हला येऊन तरी तू नीट वाग ना. लाईव्हला येऊन तू लोकांसमोर तमाशा करते आणि सांगते आणि काय व्हिडिओमध्ये काय काय नाही ते बोलते की तिचा नवरा ते सगळे तिचे माझे मम्मी पप्पा सगळे खोटे, हीच खरी, ही स्वतःला शहाणी समजते, हीच मना मनाची राणी आहे, हीच मनाने सगळा ते घर तमाशा उठवलेला हे ते. हां मी उठवलं तमाशा? अगं तुझे तू सांग ना डायरेक्ट की नाही तू माझी इच्छा तिथं राहावं नाही म्हणून जावं इथनं. डायरेक्ट सांग ना तू असं की मला जी इच्छा आहे की रा राहावं नाही इथनं जावं म्हणून येते, मी कशाला राहील इथं, कशाला मध्ये पडल, काय घेणं नाही मला. आ काय आहे का घेणं देणं, काय करायचं आहे का? फक्त कसं माणसाने नीट हे करायचं ग, नीट सांगणं करणं समजवणं असतं ना. आ का उगाच काही बोलायचं? आ खरं माणसाला मला तर इतकं टेन्शन, म्हणजे इतकं टेन्शनसारखं होतं आहे ना, खूप म्हणजे खूप टेन्शनसारखं येतं की नाही, इतकी ही ना आलं की नाही, इतकं मला हे करते ना, छळल्यासारखं करते ना, खूपच छळल्यासारखं करते. आ कसं गं तू म्हणजे तुला मी काय बोलत नाही काय नाही, तुझ्या मधी नाही आधी नाही, मी माझं माझं मी मेन पॉईंट म्हणजे माझं मी खुश आहे ना का नाही, आ माझ्या संसारात आहे चांगले हे ते, तर तू का त्याच्यामध्ये ढवळढवळ करते, तू का मला जगणं मुश्किल केल्यासारखं करायला लागली माझं, सांग ना. आ तुला काय बोलले नाही मी, म्हणजे स कॉन्टॅक्टच नाही ना कसलं. लाईव्हला म्हणलं आपण व्हिडिओ वगैरे बनवू, सॉरी व्हिडिओ पोस्ट करून टाकू. मग म कोणाला पण असं ना बहीण भावांनो, कोणी पण सांगा मला कमेंट करून खरंच. हां, खोटं बोलल्यावर कोणाला राग येणार नाही. हे माझे मी काल लाईव्हला बनत होते, हिने माझी कंप्लेंट केली म्हणती, नंतर म्हणते मी कंप्लेंट नाही केली, कधी म्हणते मी असं केलं, कधी म्हणते तसं केलं. मग कोणाला राग येणार नाही तुम्ही सांगा? येईल का नाही राग? की बनाव बनचे बाबा काम करायचे नाही, बनाव बनण्यासारखं करायचं नाही, खरं जे आहे रिअल जे सोडायचं, फेक सोडायचं नाही, काय नाही. आ सदा ना कद्दा नुसतं चिडचिड चिडचिड, त्या मुलावर चिडचिड, लेकरावर चिडचिड, सारखं कदा ना कदा आहेत, सदा ना कदा आहेतच. का असं ग? आ माणसाला माणसाचं वेगळं टेन्शन पडलेलं असतं, तर त्याला त्याचं घे टेन्शनचं हे असतं, आणि तो त्याच्यामध्ये का पडती, का त्याला त्रास देती? आ माणसाला जग हाय ना खुश त्याच्या त्याच्या लाईफमध्ये, त्याच्या त्याच्या एन्जॉय करते. तुला काय देखवत काय नाही सांग ना, देखवत काय नाही? आ का देखवत नाही कोणती गोष्ट? उग्गं तिने ते तिने काम करत नाही वगैरे त्याच्यावरून तमाशा जे हे केलेलं आहे. मी आळशी म्हणलं तेव्हापासून त्याने तमाशे लावलेले मागं माझ्या, तेव्हापासनं ते तमाशा हा आहेच चालू बाबा. कधी आणि मध्ये येऊन माझ्या लाईव्हला बोल जाऊ नको, फालतूची नखरे काही करत जाऊ नको, तू येतच जाऊ नको लाईव्हला, मला तसलं बोलू नको आणि तू माझ्या नावाची व्हिडिओ पण बनवू नको नको. मी तुझा विषय का काढत नसते, मी आता माझं जा जास्त लाईव्हला वगैरे येते ते बोलते, तू बोलू नको. तुला मी ते मम्मीला पण सांगितलेलं आहे, मी हे समजून सांगणार तर उग्गं ही हो का. परत कसं असतं, तर समजून सांगणारा प्रेमाने चांगलं सांगितलं दिसत दिसत नाही, आणि जे भांडतं वगैरे ना, तर मी तिला प्रेमाने सांगते, समजून सांगते. मग राग आला का मग माणूस एखादं चापट मारतं, रागामध्ये मारते ते करतं, मग तेच निस निघणार आणि त्यामध्ये मी वाईट होणार, अशी गत होणार आहे.